2025 सुरू झालं आणि यूट्यूबच्या अंगामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्ही म्हणाल, धनू असं का बोलतेस? कारण तुम्ही विचार नाही करू शकणार, इतकं अर्निंग जे आहे ते कमी केलेलं आहे. लिटरली 5,000 किंवा 3,000 व्ह्यूजना $1 तयार होत होता. आता 7,000 ते 8,000 व्ह्यूज आल्यानंतर $1 तयार होतो. 10,000 व्ह्यूज आल्यानंतर $1 तयार होतो. म्हणजे तुम्ही विचार करू शकताय, 1K views आल्यानंतर 0.07 सेन्स जे आहेत ते पे करायला लागलेलं आहे यूट्यूब. म्हणजे इतकं कसं काम करायचं की नाही आम्ही जे क्रिएटर्स आहेत. मी तरी मला वाटत होतं की ॲटलिस्ट डिसेंबरमध्ये माझं पेमेंट येईल, पण यूट्यूबने अर्निंग जी इतकी कमी केलेली आहे की तुम्ही विचारसुद्धा करणार नाही. खूप जास्त कमी केलेलं आहे. आणि मध्ये जी काही अर्निंगच्या विषयी अपडेट नवीन निघाली होती 2025 म्हणजे डिसेंबरच्या एंडिंगला, की जे सट्टा ॲप वगैरे आहेत, ज्यांचं म्हणजे त्या ॲपचं ज्यांनी ज्यांनी हे केलेलं आहे, प्रमोशन केलेलं आहे किंवा त्या ॲपचं जे काही आहे ते त्यावरती कोलॅबरेशन केलेलं आहे, तर त्यांचे सगळ्यांचे चॅनल उडवलेले आहेत यूट्यूबने. ठीक आहे, मान्य आहे, सट्टा ॲपचं प्रमोशन करणं चुकीचंच आहे, पण अर्निंग कमी करण्याचं नक्की कारण काय आहे? सगळेच जे यूट्यूबर्स आहेत, म्हणजे तुम्ही विचार करू शकता 50% अर्निंग कमी झालेलं आहे. जे महिन्याला 10 लाख कमवत होते, आता ते फक्त 3 ते 4 लाखावरती आलेले आहेत. आणि जे महिन्याला 10,000 कमवतात ते तर मग किती कमवतात बघा, तुम्ही विचार करू शकताय. म्हणजे इतकं अर्निंग कमी केलेलं आहे यूट्यूबने. अर्निंग कमी करण्याची काहीही गरज नाही. आता जर दुसरे जे प्लॅटफॉर्म आहे, जसे की मोज ॲप आहे, त्यालासुद्धा काहीतरी पेमेंट आहे, पण फेसबुकसुद्धा यूट्यूबपेक्षा चांगलं पैसे देतं आहे. तर काही दिवसांनी असं बघायलासुद्धा मिळेल की यूट्यूबला वरती कोणीही इंटरेस्ट नाही घेणार. जिकडे चांगले पैसे मिळतात ऑफकोर्स तिकडे सगळेजण जाणार, जे क्रिएटर्स आहेत ते, कारण पर्याय नाही आहे, दुसरं काहीच ऑप्शन नाही आहे. यूट्यूबला म्हणजे नक्की आधीमध्ये काय होतं मला नाही माहिती. यूट्यूब टीम जे आहे ते आधीमध्ये काहीही म्हणजे सुरू केलेलं आहे की अर्निंग कमी केलं, ठीक आहे, जे कोलॅबरेशन आहे अर्निंगच्या संदर्भात तुम्ही जे प्रमोशन आहे ते नाही घेऊ शकत, हे असं तसं, म्हणजे इतक्या साऱ्या अपडेट आणि अचानकच मेल येतात की तुम्ही हे नाही करायचं, ते नाही करायचं. आधी कोणतीच सूचना नसते, direct video delete, channel delete. म्हणजे आम्ही करणार काय नक्की? म्हणजे नक्की कशाबद्दल दाखवायचं? एकतर ज्या फालतू गोष्टी आहेत त्या खपतात, त्यांचे चॅनल डिलीट होत नाहीत. म्हणजे सगळं जे काही पर्सनल आहे ते एक्सपोज करतात, त्यांचे चॅनल डिलीट होत नाही, त्यांना चांगल्या प्रकारे व्ह्यूज देतो यूट्यूब, त्यांना प्रमोट करतं चांगल्या प्रकारे. आणि आम्ही काय पाप केले काय माहिती. म्हणजे मला खरंच काही कळत नाही आहे की ह्यावरती नक्की काय बोलायचं. आणि जे जे 2025मध्ये विचार करतायत यूट्यूबवरती येण्याचा, तर आणखीन एकदा चांगल्या पद्धतीने विचार करा यूट्यूबवरती येण्याचा, कारण अर्निंग जे आहे ते खूप कमी केले. खूप म्हणजे इतकं की माझ्या मते 2K views आल्यानंतर ना माझा $1 तयार होत होता, पण आता ते सुद्धा नाहीये, म्हणजे हाफ डॉलर सुद्धा बनत नाहीये. इतकं म्हणजे नक्की काय आम्ही यूट्यूबचं घोडं मारले माहिती नाही, पण यूट्यूब फक्त जे छोटे क्रिएटर्स आहेत ना त्यांना पुढे जाऊ देत नाहीये, हे मी स्पष्टच बोलेन. आणि त्यांचे व्हिडिओ जे आहे ते प्रमोट नाही करत आहे. म्हणजे नक्की काय प्रॉब्लेम झालाय मला नाही माहिती. नवीन वर्षाला सुरुवात व्हायला आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जे प्रॉब्लेम्स आहेत ते व्हायला सुरू झालेले आहे. आता अर्निंग लो झाले त्यामुळे भरपूर जे क्रिएटर्स आहेत त्यांची इच्छा मेली व्हिडिओ बनवायची, अजिबातच इच्छा होत नाहीये. एकतर व्ह्यूज येत नाहीत, ठीक आहे, जितके व्ह्यूज येत होते ॲटलिस्ट 2 दिवसातून एक तरी डॉलर बनत होता, आत्ता काहीच नाही. 8 दिवस झाले तरी फक्त सीन्समध्ये पैसे जमा होत आहेत, म्हणजे 1 पैसा 2 पैसा असे जे आहेत ते जमा होत आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकताय काय म्हणजे नक्की काय. आणि ह्याबद्दल जे मोठे क्रिएटर्स आहेत सगळ्यांनी ट्वीटसुद्धा केलेलं होतं, पर्सनल प्रत्येकाने मेलसुद्धा केलेले होते यूट्यूबला, पण त्याचा काहीही रिप्लाय आलेला नाही आहे यूट्यूब टीमकडून. पण हे खूप जास्त चुकीचं आहे. आता जी 3 मिनिटाची जी अपडेट आहे यूट्यूबची, म्हणजे 3 मिनिटाचा जो शॉर्ट आहे त्याचा काय उपयोग काय आहे? 3 मिनिट शॉर्ट व्हिडिओ कोण बघणार आहे? इथे 15 सेकंडचे शॉर्ट व्हिडिओ आम्ही बनवतो तर कोणी बघत नाही आहे, आणि 3 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ बघणारे कोण आहेत? म्हणजे असे रिकामटेकडी लोक कोण आहेत? आणि 2025मध्ये ऑफकोर्स चालणार आहेत ते लॉंग व्हिडिओ. अर्निंग जर तुम्हाला करायचं असेल तर आणि फेम हवा असेल तर तुम्ही बिनधास्तपणे शॉर्ट व्हिडिओ करू शकताय, काहीच प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्हाला पैसे हवे असतील तर लॉंग व्हिडिओशिवाय पर्याय नाही आहे. पण हे अर्निंग कमी करण्याचा जो काही विचार केला आहे ना यूट्यूबने, खूप म्हणजे मला तरी खरंच सांगते, माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जे आहेत क्रिएटर्स किंवा मी आता माझं स्वतःचंच सांगते, हे जे अर्निंग बघितलं ना, रोज उठून मी आधी डॉलर चेक करते की किती जमा झाले वगैरे, पण अरे म्हणजे इच्छाच होत नाहीये की अरे अर्निंगच लो केलं तर मग काय उपयोग काय त्याचा? आम्ही पैशासाठीच यूट्यूबवरती आलेलो आहोत आणि तेच जर तुम्ही आम्हाला कमी देणार असाल तर आम्हाला इंटरेस्ट कसा येणार व्हिडिओ बनवण्यासाठी? यूट्यूब टीमने खरंच हा जो विचार आहे ना तो केला पाहिजे. तुम्ही कोणतीही अपडेट आणा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण अर्निंगच्या विषयी कोणतीच अपडेट नका आणू, जेणेकरून आमची जी इच्छा आहे ती मरून जाईल व्हिडिओ बनवायची. ठीक आहे, 3K, 5K, 7K असे व्ह्यूज आल्यानंतर $1 बनत होता, ठीक आहे, ओके आहे. पण आता तर पूर्णच अर्निंग म्हणजे 50% अर्निंग कमी केलेलं आहे. इतके डाऊन अर्निंगला कोण काम करणार आहे?
हे खूप म्हणजे काय म्हणतात, याने काय होतं माहिती आहे का, खूप डिमोटिवेट होतं आणि इच्छा होत नाही खरं तर यूट्यूबवरती काम करण्याची. आणि काही काही जणांचं तरी लिटरली म्हणजे $100 कंप्लीट झालेत आणि बँक अकाउंटमध्ये ज्यावेळेला पैसे येतात ना, तर त्यावेळेला खूप कट करून घेतलेले आहेत. खूप जास्त 50% रक्कम त्यांनी कट करून घेतलेली आहे. कारण डॉलरची जी रक्कम आहे ती इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट करण्यासाठी खूप जास्त रक्कम कट करून घेतलेली आहे. हे सुद्धा खूप चुकीचं आहे. आणि जो काही अर्निंगचा इश्यू सुरू आहे यूट्यूबचा, लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा, म्हणजे आम्हालाही तितक्याच तत्परतेने आणि उत्साहाने काम करण्याची इच्छा जी आहे ती आमची पुन्हा आणि जागी होईल. अर्निंगच्या बाबतीत प्लीज कंजूसपणा नका करू, कारण आम्हाला तुम्ही 50% देताय आणि स्वतः 50% ठेवून घेताय. म्हणजे तुम्ही विचार करू शकताय, आपण जितके राबतोय त्यातले फक्त 50% आपल्याला मिळतात. यूट्यूब आपलं निवांत बसून 50% जे रक्कम आहे ते आपल्या मधली कट करून घेतं. यावरती सगळ्यांचंच म्हणजे सगळेच रागवून बसलेले आहेत की अर्निंग का कमी झालं, आणि बरोबरच आहे. आपण इतका वेळ देतोय तर त्याचा योग्य तो मोबदला मिळणं जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं की अर्निंगचा इश्यू जो आहे तो खूप जास्त आहे. नवीन क्रिएटर्स येणार असाल तर नक्कीच विचार करा यूट्यूबवरती येण्यासाठी. 1-2 महिन्यात यश नाही मिळत. मला 3 वर्ष झालेत, अजून घासून घेते, काहीच हाती लागलेलं नाही आहे. ओके.